नमस्कार मित्रांनो, मी आहे DIGITAL MAULI आणि आज आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना. जर तुम्ही शेतकरी असाल तर ही माहिती तुमच्यासाठी सोन्यासारखी आहे. चला तर मग बघूया योजनेचे फायदे. प्रधानमंत्री पीक विमा योजना काय आहे? प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे शेतकऱ्यांना निसर्गाच्या संकटापासून संरक्षण देणारी योजना. 2016 साली ही योजना सुरू झाली आणि तिचा मुख्य उद्देश आहे अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ, वादळ यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळवून देणे. प्रधानमंत्री पीक विमा योजना कशी काम करते? या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांसाठी नाममात्र हप्ता भरावा लागतो. खरीप पिकांसाठी फक्त 2% आणि रब्बी पिकांसाठी फक्त 1.5%. उरलेली रक्कम केंद्र व राज्य सरकार मिळून भरतात. पीक नष्ट झाल्यास विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी अर्ज कसा करावा? शेतकरी जवळच्या सेवा केंद्र, CSC centre, कृषी कार्यालय किंवा ऑनलाईन पोर्टलमार्फत अर्ज करू शकतात. अर्ज करताना 7/12 उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड आणि पीक लागवडीचा पुरावा लागतो. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे लाभ कोणते? या योजनेमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक धोका कमी होतो. नैसर्गिक आपत्ती आल्यावर पीक गेले तरी विमा मिळतो. त्यामुळे कर्जबाजारीपणा टाळता येतो आणि शेतकऱ्याचा आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल किंवा तुमच्या ओळखीत शेतकरी असतील तर त्यांना ही माहिती जरूर शेअर करा. विमा नसेल तर आजच नजीकच्या केंद्रात जाऊन नोंदणी करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि DIGITAL MAULIवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान.